ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. ब्रेकनंतर बातमी पावसाच्या संदर्भातली बघणार आहोत. मुंबईसह कोकणामध्ये येत्या आठवड्यामध्ये मान्सून पुन्हा एकदा अधिक सक्रिय होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. I M D G F S model मार्गदर्शनानुसार मुंबईसह कोकणामध्ये दहा ते अकरा ऑगस्टपासून पाऊस राहील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर पश्चिम किनार पश्चिम किनारपट्टीवर मान्सून सक्रिय होणार आहे. सुमारे आठवडाभर ही स्थितीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, काय सांगशील पावसाच्या अपडेट बद्दल?
येत्या आठवड्यामध्ये परत एकदा मुंबईसह किनारपट्टी आणि दक्षिण मध्य मुंबईमध्ये मान्सून सक्रिय अधिक होईल असं सांगण्यात आलेलं आहे. मागील आठवड्यामध्ये मुंबईत अनेक भागांमध्ये आणि कोकणात देखील पाऊस जोरदार पडला. कोल्हापूरमध्ये सुद्धा पावसाने चांगलीच हजेरी लावली, यामुळे अनेक भागांमध्ये धरणं तर पूर्ण भरलीच, पण नद्यांना पूर देखील आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये जे I am डीचे नवीन फोरकास्ट आलेला आहे त्यानुसार दहा अकरा तारखेपासून मुंबईसह कोकण किनारपट्टी आणि दक्षिण मध्य मुंबईमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे येत्या आठवड्यात परत एकदा मुंबईत सह कोकणात आणि इतर भागांमध्ये पाऊस परत दिसेल असं म्हटलं जातं.
अगदी धन्यवाद सागर, तुम्ही दिलेली आहे संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर बघूया पुढची एक महत्त्वाची बातमी. अभिनेता अभिषेक बच्चन याची कोविड टेस्ट आता निगेटिव्ह आलेली आहे आणि कोविड टेस्ट निगेटिव्ह आल्यानंतर त्यांना नानावटी रुग्णालयातील डॉक्टर्स आणि सगळ्या नर्सेसचे आभार मानलेले आहेत. त्याच्यावर नानावटी रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. अभिषेक बच्चन याची कोरोना टेस्ट आता निगेटिव्ह आलेली आहे. अधिक माहिती घेऊयात, विवेक कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विवेक,
संदीप, गेल्या जवळपास एक महिन्यापासून अभिषेक बच्चन यांच्यावर नानावटी रुग्णालयात कोरोना संदर्भातले उपचार सुरू होते. मात्र त्यांनी आता एक ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी माहिती सांगितली आहे की त्यांची कोरोनाची टेस्ट ही निगेटिव्ह आलेली आहे. त्यांनी म्हटलं होतं की मी वचन दिलं होतं की बरा होऊन दाखवेल आणि मी बरा झालोय.
हम्म
त्यांनी या ट्विटमध्ये नानावटी रुग्णालयातील डॉक्टर आणि नर्सेस यांचे आभार देखील मानलेले आहेत. अभिषेक अमिताभ बच्चन यांची देखील गेल्या रविवारी टेस्ट निगेटिव्ह आली होती आणि त्यानंतर त्यांना नानावटी रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला होता. आता अभिषेक बच्चन यांना डिस्चार्ज कधी मिळतोय हे पाहावं लागेल.
अगदी धन्यवाद विवेक, तुम्ही दिलेल्या आहे संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर पुढची बातमी बेळगाव जिल्ह्यातल्या. बेळगाव जिल्ह्यातल्या मनगुती या गावामध्ये ग्रामपंचायतीच्या ठरावानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवण्यात आला होता. मात्र बेळगाव जिल्हा प्रशासनानं रातोरात हा पुतळा हटवलाय. गावातील दुसऱ्या गटातील नागरिकांनी जिल्हा प्रशासनाकडे तक्रार केली आणि त्यानंतर हा पुतळा हटवण्यात आलाय. त्यामुळे या भागामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. विविध ठिकाणी या संदर्भामध्ये आंदोलनं करण्यात येत आहेत. जर सोमवारपर्यंत महाराजांचा पुतळा पुन्हा बसवला नाही तर मनगुतीमध्ये जाऊन आंदोलन करणार असल्याचा इशारा सीमा भागातील मराठी बांधवांनी दिलाय. गावकऱ्यांनी या संदर्भात जाब विचारण्यासाठी ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला होता त्या ठिकाणी गर्दी केली. पुतळा उभारला नाही तर महाराष्ट्रातील शिवभक्त कर्नाटकात घुसतील असा इशारा कोल्हापूर जिल्ह्यातल्या नूल गावातल्या गावकऱ्यांनी दिलेला आहे.
संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संदीप, काय सांगशील, खरंच हा भावना दुखावण्याचाच सगळा प्रयत्न आहे बेळगाव जिल्हा प्रशासनाचा?
नक्कीच संदीप, ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी होत असते तशी कर्नाटकमधल्या सीमा भागात देखील होत असते. बेळगाव शहरासह जिल्ह्यातली जी गावं आहेत त्या अनेक गावांमध्ये आजही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिमाखात उभा असलेला दिसतो आणि मनगुत्ती गावातली ही दुर्दैवी घटना मानावी लागेल आणि म्हणूनच कर्नाटक राज्य सरकारला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं वावडं का असा सवाल करत राहता सीमा भागामधून उपस्थित केला जातोय. ग्रामपंचायतीची रीतसर परवानगी घेऊन हा पुतळा खरं तर त्या ठिकाणी बसवण्यात आला होता. मात्र गावातला दुसरा एक जो गट आहे त्या गटानं जिल्हा प्रशासनाकडे तक्रार केली आणि त्यानंतर कडक पोलीस बंदोबस्तामध्ये एका रात्री हटवण्यात आलेला आहे. आणि गडहिंग्लज आणि या दोन्ही तालुक्याच्या या कर्नाटकमधला आणि महाराष्ट्रातला गडहिंग्लज तालुका या दोन्ही तालुक्यांच्या दरम्यान मनगुत्ती हे गाव आहे आणि त्याच्या जवळच नूल जे गाव आहे त्या नूल गावातल्या युवकांनी आता हा इशारा दिला आहे की उद्या तिथं जाऊन कर्नाटकच्या हद्दीमध्ये जाऊन आंदोलन करणार.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे सीमा प्रश्न या आपल्याला माहित आहे यापूर्वी पेटलेलाच आहे, तो धगधगत आहे. मात्र आता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरून पुन्हा एक आता हा वाद निर्माण झाला असं म्हणता येईल आणि तो पुतळा आहे त्या ठिकाणी बसवावा असं सीमा भागातल्या शिवभक्तांची देखील मागणी आहे आणि महाराष्ट्रातल्या कोल्हापूर जिल्ह्यातले जे शिवभक्त आहेत त्यांनी देखील हीच मागणी केली आहे. त्यामुळे आता कर्नाटक किंवा बेळगावचं जिल्हा प्रशासन याबाबत काय निर्णय घेतं ते बघावं लागणार आहे.
हम्म हम्म हम्म
संदीप.
अगदी धन्यवाद संदीप, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.